नमस्कार, मी प्रीती, स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी म्हणजे नेमकं काय, भोगी सण का आणि कसा साजरा करतात ही सर्व माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी हा असतो. भोगी हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. हा सण जानेवारीत मध्यान्हात येतो. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही असे म्हणतात. काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा मिळतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी याचा आस्वाद घेतात. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला भारतात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूमध्ये हा सण पोंगल व आसाममध्ये भोगली बिहू, पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेली भोगीची भाजी, यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, फ्लॉवर आदी भाज्या वापरल्या जातात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. तर भोगी मागचा नेमका उद्देश म्हणजे माणसांच्या परस्पर संबंधांमध्ये स्नेह व माधुर्य यावे असा आहे. उत्तर भारतात संक्रांतीला खिचडी संक्रांती असे म्हणतात. विशेष करून पंजाबमध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोहरी हा सण जल्लोषात साजरा केला जातो. तर बंगालमध्ये संक्रांतीला तिळुआ संक्रांती व पिष्टक संक्रांती असे म्हणतात. दक्षिणेत यावेळी पोंगल नावाचा 3 दिवस चालणारा उत्सव असतो. तर भोगीचा सण कसा साजरा करतात? तर भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी घरातील देवांची व सूर्याची पूजा करून या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा आहे.
या दिवशी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी करून सुवासिनींना जेवणासाठी बोलवले जाते. शक्य नसल्यास या पदार्थांचा शिधा तिच्या घरी पोहोचता केला जातो. यालाच भोगी देणे असे म्हणतात. तर भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. तसेच सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. भोगीची जी मिक्स भाजी तयार केली जाते या भाजीला खिंगाट असे म्हणतात. बाजरीमध्ये कफनाशक गुणधर्म असतात, त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता टिकवून ठेवण्यास मदत होते. तर भोगी सण का साजरा करतात यामागे आख्यायिका आहे. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तर यावर्षी आपण भोगीचा सण रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी साजरा करणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही भोगीची माहिती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.